yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात या पंचवीस जागांवर जबरदस्त फाईट, वातावरण टाईट, उद्या मतदान.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर महापालिकेच्या सव्वीस प्रभागांतील एकशे दोन जागांसाठी सहा महापौर आणि दोन उपमहापौरांसह पाचशे चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उद्या सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेत मतदान होणार आहे. नऊ लाख चोवीस हजार सातशे सहा मतदार असून किती जण मतदान करतायत हे महत्वाचं आहे. भाजपा स्वबळावर एकशे दोन जागा लढत आहे. Congress ने अठ्ठेचाळीस, शिंदे सेनेचे एकसष्ट, अजित पवार गटाचे चोपन्न, ठाकरे गटाने एकवीस, शरद पवार गटाचे बारा तर एमआयएमने पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उभे केले आहेत. अनेक राजकीय घडामोडी घडल्या. उमेदवारी अर्ज भरण्याच्या तोंडावर अनेकांनी पक्ष बदलले. सोळा जानेवारी रोजी निकाल आहे आणि यामध्ये भल्याभल्यांचा मोठा तोरा उतरणार आहे. एकशे दोन लढतीमध्ये पंचवीस ठिकाणी जबरदस्त फाईट होणार आहे. त्यामुळे येस न्यूज मराठीच्या आजच्या top twenty five बातमीपत्रातून हाय व्होल्टेज लढतीच्या या पंचवीस बातम्या अवश्य पहा. प्रभाग क्रमांक सात ड मध्ये शिंदे सेनेचे अमोल शिंदे आणि भाजपकडून माजी उपमहापौर नाना काळे यांच्यात जबरदस्त अशी फाईट होत आहे. थोरला मंगळवेढा विरुद्ध पत्रा तालीम अशीच ही राजकीय लढाई असून यामध्ये अमोल शिंदे जिंकतायत की नाना काळे याची उत्सुकता अख्ख्या शहराला लागली आहे. प्रभाग क्रमांक सात क मध्ये माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या सून मनोरमा सपाटे यांना शिंदे सेनेकडून उमेदवारी देण्यात आली असून त्यांचा सामना भाजपमध्ये आलेल्या उत्तरा बर्डे यांच्याबरोबर होत आहे. उत्तरा बर्डे या ShivSenaThackeray गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे यांच्या कन्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा बर्डे विरुद्ध सपाटे कुटुंबीय या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीच्या मैदानात आहेत. यात प्रभाग सात अ मध्ये शिंदे सेनेच्या अनिकेत पिसे यांचा भाजपचे आनंद कोलारकर यांच्याशी, तर प्रभाग क्रमांक सात ब मध्ये भाजपचे किरण पवार यांच्या पत्नी श्रद्धा पवार यांचा सामना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मनीषा कणसे यांच्या विरुद्ध होणार आहे. चंदनशिवे पती पत्नी मैदानात. प्रभाग क्रमांक पाच मधून माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी भाजपचे उमेदवार समाधान आवळे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलंय. तसेच आनंद चंदनशिवे यांनी आपल्या पत्नी कविता यांना प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीत आनंद चंदनशिवे आणि त्यांच्या पत्नी कविता दोघेही उभे आहेत हे विशेष. या दोन्ही मतदारसंघात भाजप आपलं वर्चस्व दाखवेल की चंदनशिवे विजयी होतील याची उत्सुकता आहे.
प्रभाग क्रमांक पंधरा मधील निवडणूक देखील लक्षवेधी ठरली आहे. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे माजी नगरसेवक विनोद भोसले, अंबादास करगुळे आणि श्रीदेवी फुलारी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे प्रभाग क्रमांक पंधरा ड मध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचा अंबादास करगुळे यांच्यासोबत सामना होत आहे. काँग्रेसकडून माजी महापौर आरिफ शेख हे या प्रभागातील क गटात भाजपमध्ये गेलेल्या विनोद भोसले यांच्याशी लढत आहेत. तर गोल्डन नगरसेविका म्हणून प्रसिद्ध झालेल्या श्रीदेवी फुलारे या आता काँग्रेसच्या सपना मंगिरे यांच्याशी लढत आहेत. त्यामुळे या प्रभागाकडे विशेष लक्ष आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपचे बंडखोर उमेदवार सुरेश पाटील यांनी शिंदे सेनेकडून उमेदवारी मिळवून भाजपचे उमेदवार संजू कोळी यांच्या विरोधात रान पेटवले. याच प्रभाग क्रमांक ड मध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक सिद्धाराम चाकोते हे देखील लढत आहेत. मात्र मुख्य फाईट संजू कोळी विरुद्ध सुरेश पाटील यांच्यातच आहे. भाजपचे दुसरे बंडखोर उमेदवार बाबू जमादार यांनी प्रभाग क्रमांक तीन अ मधून राजू पाटील यांना खुले आव्हान दिले आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात गेलेले सुरेश पाटील जिंकतायत का हे पाहणे महत्त्वाचे आहे. Solapur शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र तिथे तिकीट मिळत नाही असं दिसताच त्यांनी अजितदादा गटात प्रवेश करून प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी घेतली. त्यांचा सामना भाजपच्या विनायक विटकर यांच्याबरोबर होत आहे. ही लढत देखील रंगतदार बनली आहे.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सर्वेसर्वा असलेल्या वानकर बंधूंनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ऐनवेळी भाजपमध्ये उडी घेतली. त्यामुळे आता प्रभाग क्रमांक सहा मध्ये भाजपचे गणेश वानकर आणि शिंदे सेनेचे मनोज शेजवाल यांच्यातील जोरदार सामना चर्चेचा विषय ठरला आहे. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये राष्ट्रवादी पक्षातून ऐनवेळी भाजपमध्ये आलेल्या किसन जाधव यांना उमेदवारी दिल्यामुळे सुभाष देशमुख गटाच्या शीतल गायकवाड यांनी बंडखोरी कायम ठेवली आहे. त्यामुळे या प्रभाग क्रमांक बावीस ड मध्ये किसन जाधव, शीतल गायकवाड, शिंदे सेनेचे नितीन गायकवाड आणि अजितदादा गटाचे जुबेर शेख यांच्यात चौरंगी लढत होईल. याच मतदारसंघात सर्वाधिक असे छत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला आणि भाजपचे मधुसूदन जंगम यांच्यात मुख्य लढत होत आहे. तर प्रभाग क्रमांक चोवीस ड मध्ये भाजपचे नरेंद्र काळे यांच्या विरोधात काँग्रेसचे राजू चव्हाण आणि शिंदे सेनेचे विकास कदम अशी लढत आहे. माजी आमदार दिलीप माने गटाचे नागेश ताकमोगे हे प्रभाग क्रमांक पंचवीस मधून या टर्ममध्ये भाजपच्या तिकिटावर आपले नशीब आजमावत आहेत. त्यांना अजितदादा गटाचे वैभव हत्तुरे यांनी आव्हान दिले आहे. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये काँग्रेसचे माजी महापौर यू एन बेरिया यावेळी समाजवादी पार्टीकडून उभे राहिले आहे. तर त्यांना भाजपकडून माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, काँग्रेसकडून नरसिंग कोळी, एमआयएम पक्षाकडून गाझी जहागीरदार यांनी आव्हान दिलं आहे. तर याच मतदारसंघात शिंदे सेनेचे प्रियदर्शन साठे देखील उभे असल्यामुळे इथे चौरंगी लढत पाहायला मिळते. काँग्रेसमधून दोन टर्म नगरसेविका झालेल्या फिरदोस पटेल यांनी यावेळेस प्रभाग क्रमांक सोळा क मधून एमआयएम पक्षाची उमेदवारी घेतली. त्यांच्या विरोधात माजी आमदार प्रकाश एलगुलवार यांच्या सुनबाई सीमा एलगुलवार आणि शिंदे सेनेच्या मीनाक्षी शिंदे या लढत आहेत. प्रभाग क्रमांक पाच प्रधाने यांना भाजपमध्ये उमेदवारी आणून दिल्यामुळे नाराज झालेल्या आमदार विजयकुमार देशमुख गटाचे राजू अलुरे यांनी बंडखोरी कायम ठेवली आहे. याच ठिकाणी माजी नगरसेवक गणेश अजितदादा यांच्या राष्ट्रवादीकडून उभे असल्यामुळे प्रधाने, अलुरे आणि पुजारी यांच्यात तिरंगी लढत होत आहे. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये भाजपकडून अनुक्रमे संगीता जाधव, शिवाजी वाघमोडे, मंजिरी किल्लेदार आणि सात्विक बडवे यांना उमेदवारी दिली आहे. बडवे आणि उद्धव सेनेचे भीमाशंकर म्हेत्रे, किल्लेदार आणि काँग्रेसच्या किरण टेकाळे आणि भाजपचे शिवाजी वाघमोडे व काँग्रेसचे माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी या तिन्ही लढतीकडे शहराचे लक्ष लागले आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपचे माजी नगरसेवक मेघनाथ यांना अपक्ष उमेदवार अरविंद शिंदे जोरदार फाईट देत आहेत. तर अजितदादा गटाचे तुषार जक्का ऐनवेळी भाजपमध्ये जाऊन मिळाले आहेत. या ठिकाणी उद्धव ठाकरे सेनेच्या अस्मिता गायकवाड यांचे पती ॲडव्होकेट सुरेश गायकवाड हे देखील लढत आहेत. त्यामुळे चौरंगी लढतीत विजय कोणाचा याची उत्सुकता आहे.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, Interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
आमदार पुत्र निवडणूक. पुन्हा निवडणूक रिंगणात प्रभाग क्रमांक दोन मधून आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र किरण हे पुन्हा उभे असून त्यांच्या विरोधात शिंदे सेनेचे गणेश कुलकर्णी आणि अजित पवार गटाचे मुस्ताक पटेल उभे राहिले आहेत. सर्वात कमी असे बारा उमेदवार याच प्रभागात आहेत. तर सरवदे यांच्या खून प्रकरणात भाजप उमेदवार शालन शिंदे प्रभाग क्रमांक दोन ब मधून लढत आहेत. त्यांना अद्याप जामीन मिळाला नाही. त्यामुळे या प्रभाग क्रमांक दोन मध्ये संपूर्ण भाजप पॅनेल बसेल का याचे उत्तर सोळा जानेवारी रोजी समजणार आहे. माजी महापौर ठाकरे सेनेकडून Congress च्या माजी महापौर अलका राठोड या प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून उद्धव सेनेकडून उभे राहिले आहेत. त्यांच्या विरोधात भाजपच्या ज्ञानेश्वरी देवकर, शिंदे सेनेच्या लता गायकवाड आणि अजित पवार गटाच्या चित्रा कांबळे आहेत. मतदारसंघात उद्धव सेनेचे दुसरे शिलेदार लक्ष्मणकाका जाधव, Congress कडून दीपाली शहा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुनीता रोटे यांनी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी स्थापन करून भाजप उमेदवारांना आव्हान दिलं आहे. त्यामुळे या प्रभागाच्या निकालाकडे विशेष लक्ष आहे. आमदारांच्या सासूबाई प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आमदार देवेंद्र कोठे यांच्या सासूबाई श्रीमती कांचना यन्नम प्रभाग क्रमांक अठरा मधून भाजपकडून लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात निर्मला पासकंटी या एकमेव शिंदे सेनेच्या उमेदवार आहेत. या प्रभागात राजश्री गोडमणी, प्रशांत पल्ली आणि शिवानंद पाटील यांचे भाजपचे स्ट्रॉंग पॅनल आहे. त्यांच्या विरोधात शिंदे सेनेचे उमेदवार उभे केले आहेत. श्रीनिवास कर्ली यांचे काय होणार? आमदार सुभाष देशमुख यांना विधानसभेला तिकीट देऊ नये यासाठी विरोध करणारे श्रीनिवास कर्ली यांना तिकीट नाकारल्यामुळे ते या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणीस मधून शिंदे सेनेकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात भाजपने व्यंकटेश कोंडी यांना उभे केले आहे, तर उद्धव सेनेचे कुंदन गायकवाड हे देखील त्यांच्याबरोबर लढत आहेत. त्यामुळे कर्ली विजयी होणार का याची उत्सुकता आहे. अमर पुदाले यांच्या विरोधात तीन मुस्लिम उमेदवार. प्रभाग क्रमांक आठ मधून भाजपचे अमर पुदाले हे ताकदीने लढत आहेत. त्यांच्या विरोधात अजित पवार गटाकडून उमेर सय्यद तर शरद पवार गटाकडून नकीब कुरेशी आणि एमआयएम कडून इम्रान हवालदार हे लढत आहेत. मुस्लिम मताच्या विभाजनाचे अमर पुदाले यांच्या पथ्यावर पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मतदारसंघात भाजपने गीता गवई, बबिता धुम्मा आणि प्रवीण दर्गो पाटील यांना उमेदवारी दिली.
Kia, movement that inspires.
Mane गटाचे प्रभाग क्रमांक सव्वीस कडे लक्ष. माजी आमदार दिलीप माने यांनी भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या गटातील कार्यकर्त्यांना तिकिटे मिळवून घेतली. त्यांचे बंधू जयकुमार माने हे प्रभाग क्रमांक सव्वीस मधून लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात Congress चे नितीन घुगे, राष्ट्रवादी अजित पवार गटाने सागर हत्तुरे यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातून अ गटातून भाजपकडून संगीता जाधव अशी लढत असून दोन्ही राष्ट्रवादीने या ठिकाणी उमेदवार दिले आहेत. ब गटातून दीपक जमादार लढत आहेत. जमादार विरुद्ध Congress चे माजी नगरसेवक रवी एलगुलवार आणि माजी उपमहापौर राजेश काळे लढत आहेत. प्रभाग चार मध्ये देखील जोरदार लढत. प्रभाग क्रमांक चार ड मध्ये भाजपकडून अनंत जाधव लढत आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीने विश्वनाथ बिडवे यांना उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी भाजप उमेदवार वंदना गायकवाड, विनायक विटकर, ऐश्वर्या साखरे यांच्या विरोधात अनुक्रमे राष्ट्रवादी अजित पवार गटाने कविता चंदनशिवे, सुशील बंदपट्टे, सारिका फुटाणे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या लढती देखील रंगतदार होतील. प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मध्ये कोठेंचे उमेदवार. प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा हा बहुतांश विडी घरकुलच्या परिसरातून या मतदारसंघात आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट दिली आहेत. पॅनल टू पॅनल भाजप विजयी करण्याचा संकल्प कोठे यांनी सोडला असला तरीही राष्ट्रवादी अजित पवार गटाने या प्रभागात उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे या लढतीकडे विशेष लक्ष आहे. प्रभाग एक मध्ये भाजप विरुद्ध रवी बॉस. प्रभाग क्रमांक एक मधून भाजपने गौतम कसबे यांना उमेदवारी दिली असून या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुजित अवघडे, उद्धव सेनेकडून माजी नगरसेवक रमेश वाटकर, वंचित बहुजन आघाडीकडून रवींद्र गायकवाड आणि बसपाकडून माजी नगरसेवक बबलू गायकवाड हे टक्कर देत आहेत. त्यामुळे कोण विजयी होणार याची उत्सुकता आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये भाजप विरुद्ध शिंदे सेनेची फाईट. प्रभाग क्रमांक तेरा मधून भाजपने सुनील कामाठी, अंबिका चौगुले, सत्यनारायण गुर्रम आणि विजया चिप्पा यांना उमेदवारी दिली आहे. तर त्यांच्या विरोधात अनुक्रमे शिंदे सेनेच्या गीता मेहत्रे, शिवमा बंदपट्टे, जयंत फुले आणि श्रीधर आरगुंडा यांना मैदानात उतरवलं आहे. या मतदारसंघात माकपने तीन उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे इथे बहुतांश ठिकाणी तिरंगी लढत होत आहे.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.